नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला तांदळाचे दिवे कसे करायचे ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतले आहे, पाव वाटी गूळ किसून घेतला आहे, पाव वाटी पाणी घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर एक टोप ठेवला आहे. आता टोपामध्ये मी पाव वाटी पाणी घालत आहे. आता हे पाणी आपण उकळू देऊया आपण. तर आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गूळ घालूया आणि आता आपण गूळ छान वितळून घेऊया. आता मी इथे चवीपुरतं मीठ घालत आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. आता गूळ वितळेपर्यंत आपण थांबूया. तर गूळ छान वितळला गेलेला आहे. आता आपण थोडं थोडं करून तांदळाचं पीठ घालूया आणि मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. आता तर आता छानपैकी अशी उकड काढून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि आता मी एका परातीत काढून घेत आहे. आता आपण तर उकड छान एका परातीशी काढून घेतलेली आहे. आता मी फक्त दोन चमचे तेल घालणार आहे. आणि आता आपण हे मिश्रण एकजीव करून छान मळून घेऊया आणि पिठाचा गोळा करून घेऊया. असं छान मळून घ्यायचं आणि छान पिठाचा गोळा करून घेऊया आपण. तर पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. आता आपण दिवे करूया लहान लहान. हे बघा, असे लहान लहान दिवे करायचे आपण. अशा पद्धतीने आपण सगळे दिवे करून घेणार आहोत. हे बघा, आता असा दिवा केलेला आहे. आता आपण असे सगळेच दिवे करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सगळे दिवे करून घेतले आहेत. आता तर इथे मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतून पूर्ण असं भांड्यात तेल लावून घेणार आहे. आतून असं भांड्यात तेल लावून घ्यायचं आणि यात असे तांदळाचे दिवे ठेवायचे. तर मी सगळे असे तांदळाचे दिवे या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवले आहेत. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे मी भांडं ठेवत आहे आणि झाकण लावून घेत आहे कुकरचं. आणि आता शिट्टी काढून घ्यायची आहे. शिट्टी काढून घेतली आहे. आता मी गॅस लावत आहे. आता मी सात मिनिटं थांबणार आहे. सात मिनिटानंतर आपले तांदळाचे दिवे छान उकडले गेलेले असतील तेव्हा सात मिनिटं आपण थांबू. तर सात मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस काढत आहे. आता आपण कुकर थंड होऊ देऊया आपण. तर कुकर थंड झाला आहे. आता मी ओपन करून बघते. तर कुकर मी ओपन करून बघितलं, दिवे छान उकडले गेलेले आहेत. तर आपले तांदळाचे दिवे करून झालेले आहेत. हे तांदळाचे दिवे कोकणामध्ये दीप अमावस्या दिवशी करतात. दीप अमावस्या दिवशी घरातले सगळे चांदीचे पितळेचे सगळे दिवे काढून घासून पुसून स्वच्छ करून ते दिवे लावून त्याची पूजा करून हे तांदळाचे दिव्यामध्ये तुपाची वात लावून या तांदळाच्या दिव्यांचा नैवेद्य दिव्यांना दाखवतात.